नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहोत एक जबरदस्त GK quiz. फक्त 10 प्रश्न, पण प्रत्येक प्रश्न तुमचं ज्ञान वाढवेल. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? Option number A, Rajendra Prasad. Option number Jawaharlal Nehru. Option number C, Lala Lajpat Rai. Option number D, Mahatma Gandhi. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक 2. जगातील सर्वात लांब नदी कोणती? Option number A, Nile. Option number Amazon. Option number C, Ganga. Option number D, Yangtze. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, नाईल. प्रश्न क्रमांक 3. भारतरत्न पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण? Option number A, Indira Gandhi. Option number B, Sarojini Naidu. Option number C, Mother Teresa. Option number D, Lakshmibai. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, मदर तेरेसा. प्रश्न क्रमांक 4. चांद्रयान -3 कुठे उतरलं? ऑप्शन नंबर ए, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर. ऑप्शन नंबर बी, चंद्राच्या उत्तर ध्रुवावर. ऑप्शन नंबर सी, पृथ्वीवर. ऑप्शन नंबर डी, मंगळावर. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर. प्रश्न क्रमांक 5. जगातील सर्वात वेगवान प्राणी कोणता? ऑप्शन नंबर ए, चिता. ऑप्शन नंबर बी, घोडा. ऑप्शन नंबर सी, वाघ. ऑप्शन नंबर डी, गरुड. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, चिता. प्रश्न क्रमांक 6. भारतीय संसदेत किती सदने आहेत? Option number A, 1. Option number B, 2. Option number C, 3. Option number D, 4. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, 2. प्रश्न क्रमांक 7. जनगणमन राष्ट्रगीत कोणी लिहिले? Option number A, Bankimchandra Chattopadhyay. Option number B, Rabindranath Tagore. Option number C, Mahatma Gandhi. Option number D, Nehru.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, रवींद्रनाथ टागोर. प्रश्न क्रमांक 8. 2023चा ICC world cup कुठे झाला? Option number A, Bharat. Option number B, Australia. Option number C, England. Option number D, दक्षिण आफ्रिका. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, भारत. प्रश्न क्रमांक 9. जगातील सर्वात मोठा खंड कोणता? Option number A, Africa. Option number B, Asia. Option number C, Europe. Option number D, America. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, आशिया. प्रश्न क्रमांक 10. भारताच्या पंतप्रधान पदावर पहिली महिला कोण? Option number A, Sonia Gandhi. Option number B, Indira Gandhi. Option number C, Sarojini Naidu. Option number D, Sushma Swaraj. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, इंदिरा गांधी. मित्रांनो, हे होते आजचे 10 दमदार GK प्रश्न. तुम्ही किती प्रश्नांची बरोबर उत्तरं दिलीत ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.